अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
kopargaon शहरासह तालुक्यांमध्ये आज आषाढी एकादशी निमित्त विविध ठिकाणी भक्तांनी विठुरायाचे मनोभावे दर्शन घेतले. विविध ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रम, त्याचप्रमाणे खिचडीचा महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने भाविकांसाठी खिचडीच्या महाप्रसादाचे वाटप व तसेच विठुरायाची विधिवत पूजा तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी पांडुरंगाचरणी लीन होऊन यंदा महाराष्ट्रामध्ये समाधानकारक असा पाऊस पडू दे, तसेच शेतकरी राजाला सुखी समाधानी होऊ दे, येणाऱ्या वर्षातील सर्व पिके चांगले येऊ दे अशी प्रार्थना करत सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. यावेळी नरसिंह प्रतिष्ठानचे धनंजय कहार, गणेश लकारे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कृष्ण आढाव, मनोज नरोडे, बाळासाहेब रुईकर, बाळासाहेब आढाव, रोशन शेजवळ आदींसह नरसिंह प्रतिष्ठानचे सर्व आजी माजी पदाधिकारी तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने समस्त वारकरी पूर्ण राज्यभरामधून आपल्या पांडुरंगाच्या चरणी त्या ठिकाणी दाखल झालेले. आज सकाळी जी काही शासकीय पूजा जे वारकरी दाम्पत्य असेल आणि मुख्यमंत्री महोदय त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी पार पडलेली आहे. मी ही प्रार्थना करतो का यावर्षी चांगल्या पद्धतीचा पाऊस होऊन सर्व शेतकरी त्या ठिकाणी समाधानी होऊ देत, चांगल्या प्रकारची पिकं येऊ देत आणि एक चांगल्या प्रकारचं खरीप आणि पूर्ण वर्ष शेतकऱ्यांना जाऊ दे अशा पद्धतीची प्रार्थना करतो. सर्वांना आजच्या आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.